माझं 5 लाखाचं प्रॉफिट झालेलं आहे ह्याच्यामध्ये.
आपलं नाव काय?
रामदास किसन बत्ते, गाव रांजणगाव गणपती.
आपला मोबाईल नंबर काय?
9823161717.
आज आपण रांजणगाव येथील रामदास बत्ते यांच्या प्लॉटवरती आलो आहे.
स्टार्टपासून मी इकोलाचंच प्रोडक्ट वापरत आहे. 8 फेब्रुवारीची लागवड आहे माझी. त्यानंतर कंटिन्यू दुसरी वेगळी ट्रीटमेंट काही केलेली नाही, मी इकोलाची ट्रीटमेंट वापरलेली आहे. आत्ता माझा प्लॉट 4.5 महिन्याचा झालेला आहे. 1.5 महिन्याचं हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे. 1.5 महिन्याचं हार्वेस्टिंगनंतर माझं 5 लाखाचं प्रॉफिट झालेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि इकोलाच्या याच्यामुळे माझं चांगलं व्यवस्थित एकदम प्लॉट पण एकदम व्यवस्थित आहे.
कशा पद्धतीने त्याच्यावरती फ्रूट सेटिंग आहे प्लॉटमध्ये. मला एक दुसरं एक सांगा, तुमच्या प्लॉटवरती ब्लॅक थ्रिप्स किंवा माईट याचा म्हणजे जाणवलं का बाबा हे इकोलाचे औषध असल्यामुळं तुम्हाला?
नाही, इकोलाचं औषध असल्यामुळे असं काहीच जाणवलेलं नाही मला.
हे सगळे तुम्ही औषधं इकोलाची वापरताय, बरोबर?
हो, बरोबर आहे.
याच्याबरोबर तुम्ही खतं पण काही इकोलाची येतात ड्रिप ॲप्लिकेशनचे, ते पण इकोलाची वापरता काही?
हो हो हो, पूर्ण इकोलाचेच वापरतो खते पण.
बरं, इकोलाच्या खतामध्ये आणि इतर खतामध्ये तुम्हाला काय वाटलं डिफरन्स?
इकोलाची खते बेस्ट आहेत, रिझल्ट पण चांगला आहे त्याचा.
बेस्ट. बरं, बेस्ट म्हणजे काय, पाण्यात टाकल्यानंतर विरघळतात का?
हा, पाण्यात टाकल्यानंतर तर रिझल्ट पण दिसतो त्याचा.
रिझल्ट पण दिसतो.
हो.
आपण ह्या ठिकाणी बघू शकतो की हे पूर्णपणे इकोलाचे ट्रीटमेंट घेतात, इकोलाचे पूर्ण प्रोडक्ट वापरतात आणि इकोलाची खतं पण वापरतात. जे खताबद्दल ते सांगतात की पूर्ण 100% पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतात.
हम्म, हम्म,
याच्यामुळे काय होतं, पाण्यामध्ये डिझॉल्व्ह झाल्यामुळे तुमच्या पिकाला जी अन्नद्रव्याची गरज आहे ते त्याच्यातून उपलब्ध मिळून जाते पूर्णपणे.
हम्म.
आपले चिलेटेडमध्ये पण झिंक, फेरस, बोरान हे पण आपल्याकडे रेंज बऱ्यापैकी चांगली आहे आणि त्याचा रिझल्ट पण तुम्ही प्रत्यक्ष घेतला असेल आणि तुम्ही कंटिन्यू वापरताय पण.
हो, कंटिन्यू याचा वापर चालू आहे.
बरं बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा त्यांनी कशा पद्धतीने इकोलाचं ट्रीटमेंट घेतलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने त्यांनी संपर्क साधला पाहिजे?
इकोलाचं ट्रीटमेंट कंटिन्यू वापरलं पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याने इकोला वापरलं तर त्याच्यामध्ये समृद्धी, भरभराटी सगळं आहे.
बरं बरं,
आणि शिंदे सरांचं मनापासून धन्यवाद करतो आणि शिंदे सरांचे प्रत्येक शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट केलं पाहिजे.
या ठिकाणी मी माझा नंबर पण शेअर करतोय तुम्हाला आज. माझा नंबर आहे 9975576534. आज आपण पाहू शकतोय की खाली वरती माल हार्वेस्ट आहे तरी हार्वेस्टिंग झाला आहे, पुन्हा खालून बुडापासून माल लागायला सुरुवात झाली आहे प्लॉटला आणि पुन्हा वरती पण आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने माल आहे त्याच झाडावरती. अशा पद्धतीचं ट्रीटमेंट आहे इकोलाचं. बरेचसे लोक म्हणतात की मालाचा लोड असल्यानंतर फुलकळी सेटिंग होत नाही, पण ह्यांच्या प्लॉटमध्ये तसं काही दिसत नाही. मालाचा लोड आहे तरी पण कंटिन्यू माल हा सेटिंग दिसतोय प्लॉटवरती. यांचे <clears throat> दोन कलरचे व्हरायटी आहेत, रेड आणि येलोमध्ये. या ठिकाणी आपण बघू शकतोय की कशा पद्धतीने मालाचं सेटिंग आहे. पाऊस खूप चालू आहे तरी पण झाडावरती कोणत्याही पद्धतीचा ह्यांच्या प्लॉटवरती अटॅक दिसत नाही. एकदा पुन्हा बट्टे सर आपलं एकदा ही द्या नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रामदास किसन बत्ते, रांजणगाव गणपती. Mobile number 9823161717.
कोणाला काही मनामध्ये शंका असेल तर बत्ते सरांना फोन करून विचारू शकता की कशा पद्धतीने ट्रीटमेंट आहे. धन्यवाद. आज आपण या ठिकाणी रांजणगावमधल्या प्लॉटमध्ये व्हिजिट केल्याबद्दल.